नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज दिनांक 3 सप्टेंबर आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचा बाजारभाव तसेच उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. आज आपण बघूया उन्हाळी कांद्याला कमीत कमी व जास्तीत जास्त व सर्वसाधारण दर किती मिळालेला आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये उच्चांक गाठलेला आहे. सिन्नर 100 ते 1320, सरासरी 1100 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1360, सरासरी 1200 रुपये. कळवण 400 ते 1750, सरासरी 1101 रुपया. चांदवड 375 ते 1640, सरासरी 1330 रुपये. मनमाड 200 ते 1476, सरासरी 1300 रुपये. सटाणा 300 ते 1600, सरासरी 1275 रुपये. कोपरगाव 400 ते 1391, सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 500 ते 1351, सरासरी 1125 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1841, सरासरी 1300 रुपये. असे होते आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या द्वारे दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील.